नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी Aishwarya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसापासून नवीन व्हिडिओज केले नव्हते, तर आता हा एक नवीन छान फ्रेश व्हिडिओ आहे. आणि ऑस्ट्रेलियामध्ये आता सध्या लाँग वीकेंड सुरू आहे, सोमवारीसुद्धा सुट्टी आलेली आहे. तर आज आहे रविवार, तर आमचा लाँग ट्रिपचा प्लॅन झालेला आहे. तर आता आपण पाठीमागे पाहू शकतो, हे आमचं पहिलं ठिकाण आहे मोरे रिव्हर. आणि इथे नदी आणि लगेचच बाजूला समुद्र, तर नदी आणि समुद्र हे दोन्ही आपण एकाच ठिकाणी पाहू शकतो. असं हे आहे मोरे रिव्हर. आणि इथलं ठिकाण झाल्यानंतर आपण जाणार आहे लॅन्सलिनला, तिथे आहे सँड स्लायडिंग. तिथून पुढे नंतरचा प्लॅन आहे पेनॅकल्सला, जिथे रॉक्स वगैरे आपल्याला जे ओरिजिनली फॉर्म झालेले आहेत ते पाहायला मिळतील. तर असा काही या तीन ठिकाणी व्हिजिट करण्याचा आमचा प्लॅन आहे. तर येस, आणि आता आम्ही आहे मोरे रिव्हरला, तर पाहूया इथलं व्ह्यू, इथला लोकेशन, हे सगळं कसं आहे.
Can I step there?
Shalini.
No.
<laughs>
Hi.
हाय. तर हे सगळे आहेत आमचे फॅमिली फ्रेंड्स, आम्ही यांच्यासोबत आलेलो आहे. श्लोक.
Hello. It's coming toward me.
तर हा जो काही एरिया दिसतो समोर, ही आहे नदी आणि तिथे थोडासा रोड आहे फुटपाथ, आणि त्याच्या पलीकडे जे आहे तो ओशियन आहे, समुद्र. तर समुद्र आणि नदी असं हे लोकेशन आहे. दोन्ही आपण एका ठिकाणाहून पाहू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला तिकडे समोर जावं लागेल. इकडे एक वॉक ट्रेल आहे, तिथून वरती जाऊन तो व्ह्यू आपण पाहू शकतो.
It's on in the water.
Morning.
Hi, good morning. तर हेच ते लोकेशन मी तुम्हाला सांगत होते. एका साईडला नदी आहे आणि एका साईडला हा समुद्र. हा आहे इंडियन ओशियन, हिंद महासागर. तर असा याचा व्ह्यू दिसतो. पावसाळ्यामध्ये वगैरे हे जे काही सँड दिसत आहे मध्ये, तर पाणी इथपर्यंत येऊन सगळं पॅक होऊन जातं. आता तसा पाऊस नाही आहे, आत्ता सुरुवात आहे, त्यामुळे बीच साईडला आता आपण जाऊ शकतो. आणि बीच साईड जाण्यासाठी इकडून हा रोड आहे असा.
खूप सुंदर दिसत आहे ठिकाण.
You're not really gonna go in there, right? We are allowed to go in there, but not you.
Slow.
I can't believe this ocean is the Indian Ocean.
देखो देखो, अभी यहाँ पे भी डिफरेंट Colours आ रहा है. ഇവിടെ വരുന്നുണ്ടല്ലോ because the sand is also coming.
यार ये वो पता है, देखो हाँ, वही पानी की क्लैरिटी देखो यार,
55 kilometers away is the India.
Yes. तर मोर रिव्हरला आता आम्ही बाय बाय करून नेक्स्ट जात आहे पिनॅकल्सला. पिनॅकल्स इथून श्लोकला यायचं आहे व्हिडिओमध्ये.
Hello. Hello.
इथून पिनॅकल्स 1 hour 20 मिनिट्सचा रोड दाखवत आहे.
Wait, say hello to Disu.
तर आता
This is called Dulcie. Dulcie. Dulcie and you know what she is.
okay, तर 1 hour 22 minutes Pinnacles आणि आपण आता डायरेक्ट भेटूया पिनॅकल्सला.
Oh yeah. Oh yeah.
Very nice.
There's some water.
Mountain.
He's gonna attack me. Come on, attack it. Look.
Where is Ashi?
I'm places.
अच्छा, इसके ऊपर ही होना. तर हेच ते पिनॅकल्स आणि असे हे मोठे मोठे रॉक्स आहेत. तर काही नाही, हे आपण दगडच म्हणू शकतो, पण हे नॅचरली फॉर्म आहेत आणि या लोकांनी हे एक टुरिस्ट प्लेस म्हणून खूप छान स्वच्छ ठेवलेलं आहे आणि खूप छान मेंटेनसुद्धा केलेलं आहे. तर इथे पिनॅकल ड्राईव्हसुद्धा आहे, पण आज वेदर थोडं क्लाउडी असल्यामुळे त्यांनी पिनॅकल्स ड्राईव्हचा जो वे आहे तो बंद केलेला आहे. तर आजच्या ट्रिपचं आपलं हे आहे शेवटचं लोकेशन, लॅन्सलिन स्लाइड ड्यून्स असं या ठिकाणाचं नाव आहे. तर इथे खूप प्रमाणावर सँड स्लायडिंग होते आणि असे स्केटबोर्ड्स असतात, ते आपल्याला रेंटने घ्यावं लागतं.
आवरली चार्जेस असतात त्याचे आणि त्यानुसार आपण असे मोठमोठे वगैरे पण सँड माउंटन्स आहेत, तर तेही करू शकतो किंवा इकडे गाड्या वगैरे आहेत तेही आपण मोटर वगैरे, तर ते सुद्धा राईडने घेऊन त्याचाही आपण एन्जॉय करू शकतो. तर असा आहे हा व्ह्यू. हा आहे आमचा ग्रुप, सर्वजण एन्जॉय करत आहेत. ती तुम्हाला श्लोक दिसत असेल, याची मस्ती अशी चाललेली आहे. सँड स्लायडिंग करून झालं आता, तर ते आम्ही स्लाइड्स जे काही बोर्ड्स असतात स्केट बोर्ड्स ते रिटर्न केले, तरीसुद्धा त्याची इच्छा पूर्ण नाही झाली, अजून मन नाही भरलं, तर तो असंच याच्यामध्ये स्लायडिंग करत आहे. रन केअरफुल. <laughs> तर आमच्या ट्रिपचा अनप्लॅन्ड प्लॅन हा आहे किंग्स पार्क. लँडस्लिननंतर सर्वांनी असं ठरवलं की जे आम्ही दुपारी जेवण घेऊन आलो होतो घरून ते शिल्लक होतंच, तर छान असं किंग्स पार्कला जाऊन तिथे डिनर करून घरी जाऊ असा प्लॅन ठरला. आणि आता आम्ही किंग्स पार्कला आलेलो आहे. इथे थोडा वेळ टाईम स्पेंड करू, डिनर करू आणि मग घरी जाऊ. तर असा होता आमचा आजचा दिवस. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू अशाच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.